हाय हॅलो नमस्कार. आणि बघा मी आता चटणी बारीक करण्यासाठी घेतलेलं आहे, पण हे बघा मिक्सरचं भांडं तुटून गेलं आहे बघा. आणि मी मस्त गावाकडून वांगे वगैरे आणलेले होते, म्हटलं आता मस्त वांग्याची भाजी वगैरे करते. आणि एकदम जोरात आवाज आला, सुमित एकदम घाबरून गेला, म्हणजे मग मी काय झालं, म्हटलं बघा हे भांडं असं निघून गेलेलं आहे. बरं झालं ते मला आवाज आला, नाही तर मी भाजी करून टाकून दिली असती तर म्हणजे बुवा पोटातच गेलं असतं. चला ठीक आहे, आता बघूया, आता कोणून तरी वाटून आणतो आता सुमित चटणी. बंद. छान मी मस्त आहे ना तेलामध्ये वांग्याला मस्त फोडणी दिलेली आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे आणि सुमित मस्त मसाला शेंगदाणे वगैरे बारीक करून आल आणलेली चटणी बहिणीकडून. आणि मी छान मस्त गरमागरम चपात्यासुद्धा झालेल्या आहे. आणि अजून सगळे कामं वगैरे आवरायचे बाकी आहे. ठीक आहे, आता पटापट आवरून घेते आणि नंतर बोलते. चहा घेतो आता. आणि सुमित गेला आहे क्लासवर, क्लासमधून आता येईन तो, साडेसात वाजलेले आहे. आणि आज आहे ना थोडीफार थंडी कमी आहे, नाही थंडी कमी आहे आज. हाय हॅलो नमस्कार. आणि आता मी कामावून आलेली आहे आणि सुमितसाठी आणलेले मस्त छान हरभरे आता त्याला भाजून देते मी. चहा ठेवलेला आहे मी आता, आईने सुद्धा चहा घेतलेला आहे. काय काय तुला बरं वाटतं का आता?
हो, आता बरं लागतं बेटा.
आणि आईचा रिपोर्ट आलेला आहे, आता बघू आता काय आलेला आहे. आणि आईला आहे ना काल पुन्हा आईला खूप बरं वाटत नव्हतं, आईला चक्कर आणि एकदम डोकं असं एकदम बेचैनसारखं होत होतं आईला. मग मी आईला शुगर वगैरे शुगरचा रिपोर्ट केलेला आहे, बघूया आता काय येतो काय नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण पण बहिणीचा फोन आलेला आहे की रिपोर्ट वगैरे नॉर्मल आलेला आहे, पण बघू आता डॉक्टरांना दाखवून देऊ आणि मग तुम्हाला सांगेन मी काय आलं काय नाही रिपोर्टमध्ये. आणि मला पण आहे ना गावाहून आल्यापासून ना हे इथं खूप दुखतंय, पाच दहा मिनटं असं चक्करसारखं होतं मला. पण ठीक आहे, आता कामाहून आत्ता आली आणि आता बसलेली आहे. सुमितला आता हरभरे वगैरे भाजून देते मी, कारण तो आता शाळेतून येणार आहे, आपलं सॉरी क्लासवरून येणार आहे. हां, आठ वाजता येतो तो क्लासवरून आणि मग तो काही नाश्ता वगैरे करतो आणि मग नंतर आम्ही जेवण करू. आणि मिस्टरसुद्धा आले नाही आहे आज, मिस्टरांना पण सुद्धा खूप उशीर झालेला आहे आता. बघूया आता ते केव्हा येतात काय नाही आता त्याच्यामुळे. आई तू हे काय करते?
मी हरभरे माझ्या नाताकरता सोलून ठेवते.
मोठ्यानं बोल.
माझा नातू येईन आता शिकून.
आई म्हणते सुमित आता क्लासवरून येईल आठ वाजता, आठ वाजले सव्वा आठ झाले बघा, आता यातच येतो. आणि आई त्याची खूप सेवा करते बघा, त्याला हरभऱ्याचे दाणे काढून देते, हरभरे सोलून देते सॉरी. आणि मिस्टर आता घरी आलेले आहे. काय हो आणि काय काल तुमच्या इथं?
आम्ही उद्या
मॅच खेळण्यासाठी जाणार आहे का? बरं, कंपनीमध्ये आठ ते दहा नाही? बरं बरं ठीक आहे. आणि आई, तुला आहे ना दोन तीन ताईने खूप काही नमस्कार सांगितलेला आहे.
हो. बरं.
तू काय सांगणार त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल चांगलेच सांगितलं मी पोरीबद्दल.
आई म्हणते सर्व यूट्यूब फॅमिलीमध्ये जे आहे ना मला सबस्क्राईब केले त्या ताईंना खूप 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 धन्यवाद केले आईने.
माझ्याकडून
का गाई?
हां.
त्या तुला खूप आठवण काढता आई. त्या म्हणता आईची तब्येतची काळजी घ्या.
त्याच्या मायच्या ठिक त्याच्या मायच्या ठिकाणी आहे त्या पोरी घेतल्यानंतर माही काय घे पोरी आहे तर.
आई म्हणते मी त्यांच्या आईच्या ठिकाणी म्हणून त्या मला खूप आठवण करता. आईची भाषा थोडी आपली गावाकडची बरं का, तुम्ही समजून घ्या, आहे ना आई?
हो.
नंतर मी आणि मिस्टर आम्ही ना सुमितच्या क्लासवरती गेलेले. काही थोडंफार काम होतं मला, सरांना विचारायचं होतं मला की त्याचा अभ्यास वगैरे कसा चालू आहे. मी महिन्यातून एक एक वेळा जात असते, कारण आपण विचारणं वगैरे पण कामाचं असतं ना. चला मग मी नंतर बोलते.
हो. बोल.
काय करते, रिपोर्ट आला का मग नॉर्मल?
हो, नॉर्मल आहे ना.
बरं. आणि आता मोठी बहीण आलेली आहे आणि <laughs> ती आता छान करते मस्त गरमागरम आमच्यासाठी भाकरी.
तुला भाकरी मला भाकरी मला भाकरी येतात काय?
तिला म्हटलं आई आपलं अक्का तू मला करून दे, मग ती म्हणे बरं म्हणे. पण मी तिचा आता फेस नाही दाखवणार, नंतर दाखवणार आहे. आणि हे भांडे मी क्लीन करून घेते, खूप काही भांडे निघाले थोडेफार. आणि ती आता मस्त छान बघा तिची मस्त भाकर बनवली तिने बघा. चला सुमित, मम्मी काम होतं म्हणून तो आलाय मला भेटण्यासाठी. आणि आता तो पुन्हा घरी झाला जाणार आहे. आणि मी आता दोनला, आता राईट टाईम दोन वाजलेले आहे आणि मी डायरेक्ट तुम्हाला सात वाजता आता भेटणार आहे. चला मग बाय. सुमित मला कामावरती भेटण्यासाठी आला होता. मग मी त्याला म्हटलं चल तुला गोल्ड कॉफी त्याला खूप आवडते आणि त्याला गार्लिक ब्रेड घेतलेला एक. आणि नंतर मग आम्ही काही थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या. आणि त्याला बाहेरचं तर खूप आवडतं, तुम्हाला माहिती आहे. म्हटलं तूच घे, मला काही आवडत नाही गोल्ड कॉफी. तो म्हणे ठीक आहे मम्मी. आणि नंतर मग तो घरी गेला आणि मी कामावरती गेलेली आहे. गार्लिक ब्रेड पण खूप छान होता, थोडाच घेतलेला आहे कारण ते त्याच्याकरताच मला नको म्हटलं, ठीक आहे म्हटलं. नंतर तो घरी गेलेला आहे.